मी आरक्षण घेणार आणि ओबीसीमधूनच घेणार आहे असा दावा परत एकदा मनोज जरांगे पाटील यांनी पंढरपुरात विठ्ठल दर्शन झाल्यावर केला आपल्या आंदोलनाची दिशा सरकार स्थापन झाल्यावर ठरेल पण समाज हा मुंबईत एकवटू शकतो असा सरकारला थेट इशारा जरांगे यांनी दिला आहे देवदर्शनाच्या निमित्ताने जरांगे पाटील आज पंढरपुरात आले होते यावेळी त्यांनी विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचं दर्शन घेतलं तसेच राज्यातील गुरगरीब मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय संपवण्यासाठी बळ आणि शक्ती आपण विठ्ठलाकडे मागितली असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितले विधानसभेचा निकाल जाहीर झाल्यानंतर आपण आज तीस ते बत्तीस नवीन आमदार भेटून गेले आहेत सरकार स्थापन झाल्यावर आणखीनही आमदार आंतरवालीत येतील असाही दावा त्यांनी यावेळी केला राज्याचे मुख्यमंत्री बहुजन होऊ दे हिंदू होऊ दे पुरोगामी होऊ दे कोणी होऊ दे गोरगरीब जनतेची कामं करा आम्हाला बाकी काही नको असे वक्तव्य मनोज जरांगे यांनी केले पंधरावे आम्ही घेतलं आता विठुरायाच्या चरणी पण विठ रुक्म्याच्या चेअरणी पण शेवटी बळ आशीर्वाद मागितलाय शक्ती मागितली गोरखाली महाराजांच्या आरक्षणाचा विषय राहिला तो मार्गी निघावा याबद्दल बळ आणि आशीर्वाद मागितला बाकी काय नाही मग मी काय करू आता मैदानातच नव्हतं नाकारेन कस काय कुठं आव्हान केलं काय केलं काय केलं मग पाडे ना ना निवडून अरे कळतंय का तुम्हाला काही गळ्यातलं मोग विचारत जाऊ नका काय असतं मी जर सांगितलं पाडा अमुक अमुकला त्याला म्हणतात नाही पाडल्यावर तुम्ही कोणाला पाडा कोणाला निवडून आली भाषा कळते तुम्हाला अरे काय बोलता राह पुढून आल्यासारखं आता वेळ निघून गेल्यावर कोणी काय म्हणायचं ज्याचा त्याचा विषय असतो पण मैदानात मी आणि माझा मराठा समाज नव्हतो जर मी आणि मराठा समाज मैदानात असतो आणि आमचं जर समीकरण जोडलं असतं तर सोपडा सापच केला असता मी लोकसभेला पण तेच सांगितलं मी लोकसभेला सा पण ते सांगितलं तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा ज्याला निवडून नाही त्याला आणा विधानसभेला पण ते सांगितलं मी माझ्या सा बोलण्यापासून लांब कधी जात नाही आणि मी समाज विकू शकत नाही कोणाच्या दावणीला बांधू शकत नाही समाज मतदानाचा मालक तो आहे त्यांनाच मालक शेवटपर्यंत ठेवलं मी मनमानी समाजावर चालवले नाही असले प्रश्न असं उत्तर मी नाही देणार ना ते त्यांचा प्रश्न आहे त्यांचा राजकारणाचा प्रश्न आहे मी कसा बोलणार मी आरक्षण घेणार घ्या कोणी पण बसू दे आम्ही कशाला आहे पन्नास पंचावन्न टक्के आम्हीच आम्ही पाळता भू कमी करणार नाही आता एखादा जर म्हणला तसं किंवा अनेक जण जर तसं म्हणले तर मी छाती पडवायची गरज नाही कारण मैदानातच मी नाही मग पाडणाऱ्याबद्दल काय उत्तर द्यायचं आणि निवडून आल्याबद्दल काय उत्तर द्यायचं त्यापेक्षा मी मैदानात नाही माझा समाजसुद्धा आता हे नवीन काय मी नाही ऐकलं ऐकल्यावर सांगतो मी अंतरावाली द्या एखादी तुम्हाला दाखवतो तीस बत्तीस जण गेलेत येऊन आतापर्यंत निवडून आलेले सरकार स्थापन झाल्यावर आणखी नेते कोणी मिळू दे गोरगरीब शेतकऱ्यांचं गोरगरीब जनतेचं काम करा नसता मुवस्थ असते जनता कोणी पण मिळू दे कोणचं सुख नाही बहुजन आला हिंदुवादी आला पुरोगामी विचाराचा आला कोणचा आला तरी पंच्याहत्तर वर्षात आम्हाला गोरगरीबाला कधी सुख मिळालं नाही ने ने ची ची का हो सामूहिक आमरा उपोषण अंतरवालीत होणार बहुतेक तर अशी शक्यता आहे की मुंबई सुद्धा होऊ शकते अहो झा हो ना आधी तुम्हाला तुम्हाला आधीच गडबड झाली हो नंतर जरा या पण त्यात पुढं झालं जर तर उत्तर नसतं आता ते नंतर तुम्हालाच गडबड हो त्यांच्या आधी जास्त आमरण आमरण आणि सामूहिक अंतरवालीत असणार शंभर टक्के समा दादा समाजाचं असं म्हणणं आहे की मुंबईतच जायचं पण असं काही ठरलेलं नाही आमचं फायनल ठरलेलं आहे की सामूहिक आमरण उपोषण घराघरातले मराठे हे अंतर्वालीत करणारे पोषण अंतरवालीत परंतु बहुतेक असं होऊ शकतं की मुंबईसुद्धा अमरावण उपोषण होऊ शकतं पण तिथं सामूहिक करता येणार नाही पण आता मराठीचे लिच आहे पण त्यांचं सरकार स्थापन झाल्याच्या नंतर ठरवू समाजाची बैठक बोलून मुंबईत करायचं का अंतरवाडीत करायचं मुंबईत सुद्धा होऊ शकतं चलो धन्यवाद नाही ज्याच्यातले माहीत नाही त्याच्यावर बोलू नये असं माझं वैयक्तिक मत असतं त्यातलं आपल्याला काही जास्त माहीतच नाही आणि मग ते काय होतं आहे काय नाही होत